गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय, झालाय का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुमच्या संगीत चालला इकडं मस्तपैकी बेत करणं. आणि आज बेतामध्ये काय आहे काय आहे ते आज माझ्या आवडीचा पदार्थ, आवडीचं म्हणजे आहे. तर मी इकडं भाजी चिरून घेतली, बघू शकता ही मेथीची भाजी. आधी निसली, मग धुतली, मग चिरली. इकडं मसाला बघू शकताय तुम्ही, मसाल्यामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखव सांगते मी. मसाल्यामध्ये मी काय काय टाकले याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, लाईक शेअर कमेंट पण करावं लागेल. आणि आता काय बोलू होय, वाईट तर कमेंट टाकतच तुम्हाला, टाका काय प्रॉब्लेम नाही, कारण की जाणारे पण पाहिजेत मागं होय. खरे का खोटे म्हणून म्हणे. तर ह्या मेथीच्या भाजीमध्ये आता मला अजून दोन टमाटे लागत होते, म्हणलं आता जाऊ दे, दूध जास्त भा मी ते टमाटे पण टाकले तर गुळच्या होऊन जाते. तर तुम्ही भाजी आधी परतून पण घेऊ शकताय याच्यावर, कशावर आपले तव्यावर, जे नाही का आपण तव्यावर नाही का म्हणजे असं मिरची हे टाकतो, त्याच्यात मिरची टाकायची नाही, फक्त तेल टाकायचं, थोडं परतून घ्यायचं. पण आता मी मसाल्यामध्ये मी परतून घ्यायला लागले. आणि आज आपण खिम्यामध्ये भाजी करलो, मटण खिम्यामध्ये. तर ही भाजी जी आहे का एक नंबर होती आणि गावाकडं खूप फेमस आहे. मटण आणायचं मस्तपैकी, म्हणजे असती म्हणजे असतीच ही खिमा मटण भाजी बरं का. मस्तपैकी मटण आणायचं खिमा करून पावशेरीत, आणि त्याच्यामध्ये भेजे आपलं भेजे आहे का मी तिची भाजी टाकली दोन तीन जुडे, पुरा परिवार मस्तपैकी खातोय छानपैकी.
ते काय पावशेर मटण का?
एक किलो आहे ना,
दीड किलो मटण आणलं ते.
पण मी दुसऱ्याचं सांगायला आले हो.
हो ना, ते सांगलं तू म्हणजे पावशेर मटण आणलंय. दाजी कधी पावशेर मटण आणले का?
अहो पावशेर मटण आणलंय नाही म्हणले मी,
हा, आता पावशेर म्हणजे दीड किलो मटण तू अर्ध किलो खाशील, नंतर अं, झोपशील आणि नंतर पुन्हा पावशेर खाशील, राहते की थोडंसं.
म्हणलं सासूबाईचा आवाज निघतोय का नाही काय माहिती, निघला बघा. एवढे हरामखोर असत नाही नवरे, तुम्हाला खरी गोष्ट सांगायला ते बरोबर आहे. नवरा हा उश्या खालचा साप असतो,
किती दहा पाच खाण्याच आहे का?
<laughs> पाच फाण्याचा नसतो, दहा फाण्याचा असतो, त्याच्या एक एक फाण्या अशा.
लागतात का ठोक्या लागतात काय? हा.
आपलं जीवन आपण जगा, तुम्हाला सांगायला नाही, या लोकांच्या भरोशा नका जाऊ.
हा. तर आम्ही आणतो म्हणून तर जातात ना.
हा हे लेकरं पण आहे ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते, बायका झाली की त्यांच्या मागं जाणार. हा लेकरं पण खरं का खोटं आहे, पुरी पण जाणार त्यांच्या घरी, आहे का नाही? कारण की ज्याचं त्याचं जीवन ते जगत आहे, आपण आपलं होय खरे खोटं आहे, आपण आपलं जीवन जगायचं. हे नवरा पण आहे ना निर्लज्ज माणूस, तुम्हाला सांगते खरी गोष्ट. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही नवरा निर्लज्ज काय बोललात, तर हे आहे ना आपण आपली ऐश करते मस्तपैकी, मस्त दारू बिरू मस्त ऐश करते तर खोटं पण बोलतात नंतर की मी नाही पिलो, मी नाही पिलो, मी थम्सअप पिलो, मी मी सोडा पेलो असं.
पा पहा ते डोळे किती वाकडे झाले तर बघा, ते डोळे वाकडे किती झाले बघा. हा आता मटण कुणी आणलं रे तुझ्यासाठी? कोणासाठी आणलं मी?
अरे माय, मी खाते का काय पुरं मटण?
नाही खात तू, नुसतं बसतीस तिथं, नुसतं तिथं बसती बरं किती खात नाही ती, नुसतं बनी ती खात नाही ती, काहीच खाल्लं नसेल तिनं आता नाही.
खरंच बनवते मी.
तिथं रसाचं पाणी नाही खाल्लं. अहो सारा रसाचं पाणी पिऊन घेतलं. आता मटणा चव आहे की नाही मलाच माहित नाही.
लय बोलायला लागला दाजी मला तुम्ही. तर आता मस्तपैकी मटण टाकते बघा.
हम्म पाणी प्यान टाका मटण.
मटण दाखवत नाही मी तुम्हाला. मटण मी शिजून घेतलंय बरं का इकडं मस्तपैकी. थोडं राहू देते हा दाजी संध्याकाळचं.
दुसरं आणि काय काय
तर मी थोडं ठेवलंय संध्याकाळच्याला भाजीला, त्यात थोडा ठेसा टाकेन संध्याकाळच्याला.
करताय आपण तो कर.
आणि याचा गॅसचा हे थोडा स्लो ठेवायचा. मायापुरतं मीच खाते का काय, तुम्ही खात नाहीत. माझ्या तोंडाला पाणी सुटायला खरं बस. तर अशी आपली मस्तपैकी आज खिमा भाजी केलेली आहे. मीठ नाही टाकलं, एकदम साधे सोपे. हा मसाला सांगायचा राहिला <laughs> आमच्या भांडणामध्ये. तुम्ही म्हणता काय सांगितलं ताई, मला कमेंट पण आल्यात की तुम्ही अर्धी रेसिपी काऊन सांगतात. भांड भांड मला बरेचसे ताईच्या रेसिपी कमेंट आले तर, ओ ताई तुम्ही अर्धी रेसिपी का बरं सांगताय, पूर्ण रेसिपी सांगायचं जा, ही आमच्या तोंडाला पाणी येत आहे म्हणा, आणि तुम्ही पूर्ण रेसिपी सांगत नाहीत म्हणे, मसाला काय घेतलाय ते पण सांगत नाही म्हणे, असं का बरं करताय. तर सॉरी ताई साहेबांनो, खरंच सॉरी बरं का, मला माफ करा. <laughs> तर मी तुम्हाला सांगते आता या मसाल्यामध्ये मी भाजीला काय घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, थोडा लसूण, थोडी अद्रक, थोडा कोथिंबीर, बस एवढंच घेतलेलं आहे.
आणि अजून दुसरं कांदे.
दुसरं काय नाही घेतलं. धने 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 घेतले थोडे आपले धने, एवढंच घेतलंय, कोथिंबीर वगैरे नाही घेतलं. आणि आपण जसं मटण नाही का शिजू घालीत, आपलं टमाटर टाकतो, कांदा वगैरे, हळद, मीठ, तसं आपलं शिजून घेतलंय मटण मस्तपैकी.
आणि अशी भाजी आपली केली. आता आमच्या इकडं ही भाजी खूप म्हणजे फेमस आहे गावाकडं. तुमच्याकडं पण असं जर तुम्हाला नसेल एवढा मसाला घ्यायचा, तुम्ही थोडी लाल भुरकी, थोडा लाल मसाला आणि थोडं हे टाकू शकताय तुमच्या, जसं तुमच्या गावाकडं करते तसं. पण शक्यता आम्ही अशीच करतो बा, म्हणून तुम्हाला सांगायला हिरव्या मिरचीमध्ये मी अशीच करते भाजी. ते लाल भुरकीचं खाऊन खाऊन पण माणसं जीव कदरतोय ना, त्याच्यामुळे तुम्हाला सुकी करायची असली तुम्ही सुकी करू शकताय. आणि तुम्हाला जर हे करायची असली तर पतली करायची असली तर पतली करू. तर चला मग टाका एक एक कमेंट लवकर लवकर, खपाखप टपाटप कमेंट टाका आणि लाईक शेअर कमेंट पण करीत जा. आणि एवढं सांगणार, फेसबुकला आपलं अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, आपलं फेसबुकचं पेज आहे, तर नक्की तिथे जाऊन फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामचं अकाउंट आहे माझं संगीता गायकवाड सतरा, दाजीचा आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर आणि फेसबुकचं पेज आहे दाजीचा अंकुश गायकवाड. तर नक्कीच.